सप्रेम जय भीम. मी राहणार अंजनडोह, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथील असून आमची महारवतनाची जमीन ही गट नंबर 184 ही असून ह्या ठिकाणी आम्ही गेले कित्येक वर्ष वहिवाट करीत असून घरामधील करता एक ज्येष्ठ पुरुष म्हणून आमच्या घरातील एका माणसाचं हरिभाऊ खंकळ यांचं नाव लागलेलं होतं. परंतु 1972च्या दुष्काळामध्ये बरेचसे लोक पुणे, मुंबई ह्या ठिकाणी जगायला गेले आणि त्यांनी त्यांची नावं न लागता त्यांच्या घरातील कुटुंबांची नावं लागली गेली व सध्या सदर जमिनी आम्ही गेले 30 वर्ष, 25 वर्ष वहिवाट करतो आहे. जेव्हापासून महार वतन म्हणून ही जागा अंजनडोह गावाला दिलेली आहे, गट नंबर 184 हा पूर्वीचा 175 असून हा जवळपास गेले 30 वर्ष आम्ही वहीत करतो आहे. परंतु गावातील काही एजंट व आजूबाजूच्या करमाळा तालुक्यातील एजंटांनी ती जमीन आमची सदर व खर्चे कुटुंबियांना विकली व त्यामध्ये अण्णासाहेब खर्चे असतील, बाप्पू हांडे असतील, त्यानंतर बापू काळे असतील राशींचे, अशा तीन चार लोकांनी ह्या जमिनी आमच्या विकत घेतल्या असून त्या ठिकाणी ते आम्हाला ह्या जमिनी त्यांची खरेदी खतं रद्द व्हावीत व मी करमाळा तहसीलदार व सोलापूर कलेक्टर साहेबांना ह्याद्वारे विनंती करतो की ह्यामध्ये लक्ष घालून त्वरित ह्या महारवतनाच्या जमिनी ह्या आमच्या नावे लावावेत, ही नम्र विनंती. जय भीम, जय महाराष्ट्र.